शेतकरी मित्रांनो नमस्कार. आज वॉकिंगला चाललो होतो. चालता चालता रस्त्याने हे मला एक लिंबाचं झाड दिसलं आहे. तर याच्यामध्ये पाहिलं तर याचे शेंडे सर्व हुमणी आळीचा जो भुंगेरा आहे त्या भुंगेऱ्यांचा अटॅक याच्यावर इतका मोठ्या प्रमाणात झालेला आहे की एकही शेंडा असा शिल्लक ठेवलेला नाही. सर्व शेंड्याची कवळी पानं या हुमणी आळीच्या भुंगेऱ्याने खाल्लेली आहेत. आपल्याला फोटोमध्ये हुमणी आळीचा भुंगेरा आणि ती तिच्यापासून तयार होणारी आळी ही मी दाखवलेली आहे. तर पहा, याचं प्रादुर्भाव इतक्या मोठ्या प्रमाणावर आज या भागात दिसत आहे. तर पुढे आता या नर मादीचं मिलन झाल्यानंतर आता इथे शेजारीच ऊसाचा प्लॉट आहे, खूप मोठा प्लॉट आहे ऊसाचा. तर भविष्यात एक एक ते दीड महिन्यानंतर या ऊसाच्या प्लॉटमध्ये नक्कीच मोठ्या प्रमाणावर आपल्याला हुमणी आळीचा हा अटॅक झालेला दिसणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, तुमच्या भागात जर अशा प्रकारे लिंबाचे झाड तुम्हाला दिसले तर तुम्ही जाणून घ्यायचं की आपल्या भागातसुद्धा या हुमणी आळीच्या भुंगेरांचा मोठ्या प्रमाणावर प्रादुर्भाव वाढलेला आहे आणि सध्या ते लिंबाच्या झाडाचा पाला खाण्यात आणि नर मादीचे मिलन होण्यामध्ये व्यस्त आहेत. एवढ्या आठ दहा दिवसामध्ये त्यांचं खाऊन पोट भरल्यानंतर आणि नर मादीचं मिलन झाल्यानंतर ते शेजारच्या जी शेतं असेल, कोणतंही असो, त्यांना काय ऊसाचा असो, मकाचा असो, सोयाबीनचा असो किंवा टमॅटोचा असो किंवा फळबाग म्हटलं तर द्राक्षाचा असो किंवा आणखी कोणते आंबा वगैरे काही असो, तर तिथे जमिनीत जाणार, जमिनीमध्ये स्वतःला गाडून घेणार आणि एक अर्ध्या फुटापर्यंत अंडी घालून देणार आणि त्याची ही भुंगेरा अवस्था नष्ट होणार. आणि त्यानंतर हे पहा, त्याच्यानंतर थोडंसं पुढं आल्यानंतरच मला आणखी एक लिंबाचं झाड दिसलं आणि थोडासा दिवस मावळलेला होता आणि या झाडावर पहा भुंगेरांचा अटॅक सुरू झालेला आहे. असे भुंगेरे मला ह्या त्याच रोडला लिंबाच्या झाडावर दिसले. तर पहा शेतकरी मित्रांनो, हा भुंगेरा जमिनीत गेल्यानंतर अंडी घालेल आणि अंडी साधारणतः एक ते दीड महिन्यातून याच्यामधून ही उनी आळी बाहेर येईल. आणि ही आळी इतकी खादाड असते, ही झाडाची जी मुळं असतात ती मुळ्या मुळांवरच पहिल्यांदा तुटून पडते. त्याचप्रमाणे जर ऊस लागवड नवीन असेल तर त्या ऊसाच्या कांडीच पोखरायला सुरुवात करते. ऊसाचं जे बाहेरचं कडक टर्फ कडक कवच असतं ते सोडून मधला सर्व भाग ही खाऊन घेते. त्याचप्रमाणे जो ऊस नवीन उगवलेला आहे त्या उगवलेल्या ऊसाचे सर्व खालून मुळं खाऊन घेते आणि आपल्याला मग तेच ऊस असा आधीमध्ये मर झाल्यासारखा दिसतो. किंवा कोणतेही पीक असो, भुईमुग असो, सोयाबीन असो, मका असो, आपल्याला असं टप्प्याटप्प्याने ते मर झालेलं दिसतो. कारण हा हुमणीचा किडा एका ठिकाणी अंडी घालत नाही. तर हा किडा एका ठिकाणी अंडी घातल्यानंतर थोडासा हवेत उडून पुढं जिथं बसेल तिथं पुन्हा अंडी घालतो. म्हणजे एका ठिकाणी पंचवीस ते तीस अंडी घातल्यानंतर पुन्हा उडून दुसरीकडे बसणार, तिथे पंचवीस ते तीस अंडी घालणार, परत तिथून उडणार आणि परत दुसरीकडे कुठेतरी बसणार, तिथे पंचवीस ते तीस अंडी घालणार, असे तो चार ते पाच ठिकाणी अंडी घालतो. हे पहा आता म्हणजे एकूण तो जवळजवळ शंभर ते एकशे वीस अंडी त्याच्या भुंगेरा अवस्थेमध्ये घालतो आणि नंतरच मरण पावतो. त्याच्यानंतर हे पहा आता आपल्याला हे ऊसामध्ये देखील आता मध्ये मध्ये पहा कसा मर झालेला दिसतंय ऊसाची. याप्रमाणे मग असं टप्प्याटप्प्याने असं सलग मर झालेलं दिसत नाही, असं आपल्याला दिसतं का असे स्पॉट स्पॉट दिसतात शेतामध्ये का तिथं मर झालेली. असे जर स्पॉट स्पॉटने जर आपल्याला पिकाची मर झालेली दिसली आणि जर आपण तिथे खाली उकरून जर पाहिलं तर नक्कीच या फोटोमध्ये जी तुम्हाला आळी दिसते, हुमणीची आळी, अशा प्रकारे आळी तिथे आपल्याला सापडते. साधारण ही याच्यामध्ये आता दोन प्रकार आहेत, एक छोटी आळी असते आणि एक मोठी आळी असते. मोठी जी आळी असते ती साधारणपणे जास्तीत जास्त अंगठ्याच्या जाडीची असते किंवा कमीत कमी करंगळीच्या जाडीची असते आणि ती खूप जवळजवळ त्याची तिची लांबी आपल्या साधारण अंगठ्या एवढी असते. आणि एक छोटी पण हुमणीची आळी असते, ती साधारणपणे सिसपेन्सिलच्या जाडीची असते आणि एक आपलं बोटाचं पेरं असतं त्या पेरं एवढीच लांब असते. अशा दोन प्रकारचा एक छोटा भुंगेरा आणि एक मोठा भुंगेरा. छोट्या भुंगेऱ्यापासून छोटी आळी तयार होते आणि मोठ्या भुंगेऱ्यापासून अशी जाडसर आळी तयार होते. दोन्ही आळींचं काम सेम आहे, त्यांची राहणीमान दिसण्याची पद्धतसुद्धा सेम आहे, फक्त आकारात लहान मोठेपणा आहे, परंतु दोन्ही आळ्या तेवढ्याच हानिकारक आहेत. शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारे आपल्याला आपल्या परिसरात लिंबाचे झाड जर दिसले तर तुम्ही त्या झाडाच्या खाली जवळपास लाईट ट्रॅप्स लावा. लाईट ट्रॅप्सच्या खाली एक पाण्याचं घमिलं भरून ठेवा, त्याच्यामध्ये थोडंसं ऑइल किंवा डिझेल टाका. ह्या अशा झाडांवर फवारणी करा, म्हणजे हे किडे जे पाला खाणारे आहेत ते पाला खाऊनच मरतील. किंवा जर फवारणी उंच झाड असल्यामुळे शक्य नसेल तर झाड काठीच्या साहाय्याने हलवून सगळे किडे खाली पाडा, गोळा करा आणि रॉकेल मिश्रित किंवा डिझेल मिश्रित पाण्यामध्ये टाकून द्या, म्हणजे ऑटोमॅटिक ते किडे मरतील. आपल्या भागात जर कारखान्यांची स्कीम चालू असेल, काही कारखान्यांनी स्कीम पण चालू केलेली आहे का हुमणीचे भुंगेरे आमच्याकडे आणून द्या, आम्ही त्याचे शंभर ते दीडशे रुपये किलोप्रमाणे तुम्हाला पैसे पण देऊ. आपल्या भागात जर अशा प्रकारची स्कीम चालू असेल, कारखान्यामध्ये चौकशी करा, तर अशा प्रकारचे किडे धरून पकडून कारखान्यात द्या, तुम्हाला त्याचा बेनिफिट पण मिळेल आणि तुमच्या पिकाचं पण संरक्षण होईल. या पिकाचा एकात्मिक कीड नियंत्रण या पद्धतीनेच उपाय शक्य आहे, कारण याच्यानंतर आपल्याला पिकामध्ये आपण प्रादुर्भाव झाल्यानंतर आपल्या पिकात आपण औषध टाकतो, थिम थायमेट म्हणा किंवा क्लोरो क्लोरो वगैरे सोडतो पाण्यामधून. पण काय होतं, आपण डायरेक्ट जमिनीत औषध सोड डायरेक्ट जमिनीमध्ये औषध सोडणं आपल्याच आरोग्यासाठी हानिकारक आहे. कारण असं औषध जमिनीत पाण्यामार्फत जिरून ते आपल्या जवळपास असणाऱ्या विहिरीमध्ये सुद्धा उतरतं आणि त्या विहिरीच्या पाण्याच्या वाटे आपण ते पाणी पितो, आपल्या जनावरांना पाजतो आणि तेच आपल्या पोटात जाताना आपल्याला पुढे कॅन्सरसारखे भयानक आजार होऊ शकतात. त्यामुळे अशा औषधांनी उपाय करण्यापेक्षा भुंगेरा अवस्थेतच या किडीचं नियंत्रण केलं तर आपल्या आरोग्यासही चांगलं आहे आणि हे नियंत्रण करणं देखील खूप सोपं आहे. शेतकरी मित्रांनो, आपल्या भागात ह्यावर्षी खूप मोठ्या प्रमाणात हुमणी अळीचे भुंगेरे दिसत आहेत. तर आपण आपल्या झाडा शेजारी झाडांचं निरीक्षण करा, लिंबाच्या आणि बाबळीच्या झाडांचं निरीक्षण करा आणि जर आपल्या भागात प्रादुर्भाव असेल तर मोठ्या प्रमाणात लाईट ट्रॅप्स लावा. आपणही लावा, आपल्या शेजारच्या शेतकऱ्यांना पण लावायला सांगा. जेवढे किडे गोळा करून मारता येतील तेवढे आत्ताच त्याच्यावर नियंत्रण करा, म्हणजे पुढे आपल्या पिकाला धोका उत्पन्न हो उत्पन्न होणार नाही आणि आपले पीक या किडीपासून बचाव होईल. धन्यवाद. असे माझे व्हिडिओ शेतकऱ्यांच्या माहितीसाठी टाकत असतो. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर.